नमस्कार, मी वेदश्री, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला टॉपिक आहे ब्लीच. ब्लीच कसे करावे, ब्लीच कोणी करावे आणि ब्लीच का करावे. तर सर्वप्रथम बघा, ब्लीच का करावे. बऱ्याचशा व्यक्तींना ना फेसवर किंवा बॉडीवर बेबी हेअर्सचा प्रॉब्लेम असतो. स्पेशली ब्लीच आपण फेसला जास्त वापरतो, फेस, नेक, बॅक किंवा बऱ्याच वेळेला बॉडी ब्लीच पण केलं जातं. तर आज आपण बघणार आहोत फेस ब्लीच. ब्लीच का करावे? तर बघा, बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्या चेहऱ्यावर, आपल्या स्किनवर टॅनिंग होते, तर ती टॅनिंग सुद्धा या ब्लीचमध्ये निघा निघून जाते. जो आपला केसांचा कलर असतो, जे फेशियल हेअर्स असतात किंवा बॉडी हेअर्स असतात ना, तर त्यांचा कलर जो आहे ना तो गोल्डन होतो. तर त्यामुळे ना आपल्या स्किनला तो मॅच होतो आणि त्याप्रमाणे आपल्या टॅनिंग सुद्धा कमी होते. ब्लीच का करावे? तर ब्लीच करण्यामागचं कारण तसं बरंच आहे. त्यामध्ये आपल्या केसांचा कलर गोल्डन गोल्डन होतो, त्यानंतर आपल्या स्किनवरची टॅनिंग सुद्धा, चेहऱ्यावरची, मानेवरची टॅनिंग सुद्धा निघून जाते. वॅक्सिंग करताना बऱ्याच वेळा आपण हँड लेग वॅक्स करतो, पण बॅक साईड, फ्रंट साईड आपण बॉडी वॅक्स नाही करत, कारण की बऱ्याच वेळेला वॅक्सिंगचेही काही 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 वेळेस बॉईल्स वगैरे येणं, पुरळ येणं हे सगळे प्रकार घडतात. तर त्यावेळेला आपण ब्लीच करू शकतो. स्पेशली फेसमध्ये ना हा जो पोर्शन असतो, हा पोर्शन तुम्ही बघू शकता, इथे पूर्ण माझे इथे केस ना असे ब्लॅक कलरचे आहेत. तर ह्या जेव्हा ब्लीच करेल मी तेव्हा ब्लीच झाल्यानंतर ह्या केसांचा कलर पूर्ण गोल्डन होईल आणि एक माझ्या चेहऱ्यावर ना एक एक प्रकारचा छान असा ग्लो पण येणार. तर ह्यासाठी ब्लीच केलं जातं. ब्लीच नेहमी फेशियलच्या आधी तुम्ही करा किंवा क्लीनअपच्या आधी तुम्ही करा. ब्लीच तुम्ही सलॉनमध्ये किंवा पार्लरमध्ये जाऊन पण करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरीही ब्लीच करू शकता. तर ब्लीच कसे करायचे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघूया आपण ब्लीच कसे करायचे. तर बघा, इथे मी घेतले आहे ह्या आर्यन वेदा कंपनीचं गोल्ड ब्लीच घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला ना ॲक्टिवेटर येतं आणि ब्लीच क्रीम येते. आता बऱ्याचशा ब्लीचमध्ये ना पोस्ट ब्लीच आणि प्री ब्लीच ही क्रीम देखील येते. त्याही ब्लीचचा मी एक व्हिडिओ नंतर बनवणार आहे. हे बघा, हे असं ॲक्टिवेटर असतं आणि ह्यामध्ये अशी क्रीम असते. हे बघा, इथे दिलेलं आहे ब्लीच क्रीम. तर हे दोन इंग्रेडियंट्स जे आहेत ना ते आपल्याला मिक्स करायचे आहेत अगदी चांगल्या पद्धतीने आणि ते आपल्याला फेसवर लावायचे आहे. आणि मिक्स करताना नेहमी आपल्याला एकतर तुम्ही प्लास्टिकचा बाउल घ्या किंवा काचेचा ब्लाउ बाउल घ्या, कुठल्याही मेटल म्हणजे जसं तांबा, पितळ, स्टील, मेटल बाउल अजिबात वापरायचा नाहीये. ब्लीच मिक्स करताना नेहमी काचेचा किंवा प्लास्टिकचाच बाउल वापरायचा आहे. तर बघूया आपण आता ब्लीच कसं मिक्स करायचे. आता इथे मी मला जेवढी लागणार आहे, मला फेस आणि नेकला करायचं आहे, तर मी मला जेवढी लागेल तेवढी मी क्रीम घेत आहे. हे बघा, इथे मी क्रीम घेतली आहे कारण मला फेस आणि नेक कव्हर करायची आहे.
आणि यामध्ये अगदी मी कमी प्रमाणामध्ये ॲक्टिवेटर टाकणार आहे. नेहमी लक्षात ठेवा, फेसला वापरताना ॲक्टिवेटरचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे. तुम्ही नेक किंवा बॅकला वापरता तेव्हा किंवा बॉडीला वापरता तेव्हा ॲक्टिवेटर थोडं जास्त पडलं तरी चालेल, पण फेससाठी ॲक्टिवेटरचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे. आता हे ब्रशने मी चांगल्या पद्धतीने मिक्स करणार आहे. हे बघा, आपल्याला अगदी चांगलं व्यवस्थित ॲक्टिवेटर आणि क्रीम ही अगदी छान मिक्स करायचं आहे. अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. ॲक्टिवेटरचे जे दाणे वगैरे आहेत ते सगळे यामध्ये डिझॉल्व्ह झाले पाहिजे क्रीममध्ये. याप्रमाणे आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघा, याप्रमाणे मी हे मिक्स केलं आहे. तर याचं प्रमाण बोलाल तर प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण की कोणाचा चेहरा मोठा असतो, कोणाचा छोटा असतो, कोणाचे बॉडी पार्ट मोठे हेल्दी, तर प्र जे प्रोडक्ट आहे ते कमी जास्त होऊ शकतं. तर आपल्या हिशोबाप्रमाणे, म्हणजे जसं की आपल्याला लावायचं फक्त फेसवर लावायचं आहे की नेक बॅक पण कव्हर करायची आहे, त्या हिशोबाने याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. फक्त लक्षात घ्या, ॲक्टिवेटर हे कमी असलं पाहिजे, ॲक्टिवेटरचं प्रमाण फेससाठी जास्त नकोय. तर चला आता आपण ॲप्लिकेशन करूयात. ठीक, तुम्ही हे तुमच्या बोटाने देखील लावू शकता, पण ब्रशनी चांगल्या पद्धतीने लागतं. ब्रशची जर सवय नसेल, आता मला ब्रशची आहे, बोटांची पण सवय आहे, सो मी ब्रशनी देखील लावू शकते. ब्लीच लावण्यापूर्वी छान पाण्याने फेस वॉश करायचा आहे. आयब्रोजला लावायचं नाहीये, वरपर्यंत केसांपर्यंत पण अगदी जायचं नाहीये. कानाजवळचे जे आपले असतात तिथेही तुम्हाला घ्यायचं नाहीये ब्लीच. कोणी अप्पर लिप्स करत नाही तर त्यासाठी पण इफेक्टिव्ह आहे. ब्लीच केल्यानंतर थोडंसं चेहऱ्याला चुनचुनतं, तर it's okay, घाबरण्याचं काहीही कारण नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता माझ्या आयब्रोजला इथे लागलंय, तर आपल्याला हलकं असं बोटाने आपल्याला ते क्लीन करायचं आहे. पार्लरमध्ये जायला वेळ नाही तर तुम्ही घरच्या घरी तुमचे ब्लीच करू शकता. अगदी सोपं आहे, डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्या. अगदी वरपर्यंत केसांना लागणार नाही ह्याची देखील काळजी घ्या.
हे ब्लीच आपल्याला मिनिमम पाच ते सात मिनिट ठेवायचं आहे. बऱ्याचदा सांगितलं जातं फेअर स्किनला इतकं मिनिट ठेवायचं, मीडियम स्किन टोनला इतकं मिनिट ठेवायचं किंवा डार्क स्किन टोनला, पण तसं नाहीये. तुम्ही कुठल्याही स्किनवर लावा, पाच ते सात मिनिटापेक्षा जास्त फेसवर ब्लीच ठेवू नका. तुम्हाला लगेच पाच मिनिटानंतर तुम्हाला रिझल्ट अनुभवायला भेटेल. ह्या इथल्या केसांना किंवा बऱ्याच वेळेस अपर लिप्सला तुम्ही चेक करू शकता किंवा इथे ह्या साईड लॉक्सला पण तुम्ही चेक करू शकता की केसांचा कलर आपल्या चेंज झालाय की नाही झालाय. तर तर पाच ते सात मिनिटानंतर आपल्याला हे वॉश करायचं. तर बघा इथे आपले जवळपास सहा ते सात मिनिट झालेले आहे. आता मी हे वॉश करणार आहे आणि वॉश करताना नेहमी लक्षात घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं सोप लावायचं नाहीये, फेस वॉश लावायचं नाहीये, थंड पाण्याने वॉश करायचा आहे चेहरा. अजिबात काही न लावता फक्त आणि फक्त थंड पाण्याने पूर्ण वॉश करायचा आहे चेहरा. चला तर आता आपण हे तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण क्लीन केलं आहे. तुम्ही बघू शकता इथे पूर्ण गोल्डन झालेले आहेत हे केस. ह्या साईडने पण बघू शकता. आता अप्पर लिप्स माझे जास्त ग्रोथ नाही त्यामुळे दिसणार नाही. मला जास्त गोल्डन आवडत नाहीत, सो मी खूप कमी ठेवलेत. आणि तुम्ही जर थोडंसं जास्त वेळ ठेवलं दहा एक मिनिटं तर ते खूप जास्त गोल्डन दिसतं. आणि ब्लीच केल्यानंतर लगेचच्या लगेच तुम्हाला इफेक्ट नाही जाणवणार, दुसऱ्या दिवशी त्याचा एकदम छान ग्लो येईल आणि तो खूप छान रिझल्ट तुम्हाला भेटेल. आणि ब्लीच झाल्यानंतर फेशियल किंवा क्लीनअप करणं गरजेचं नाहीये. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. ब्लीच केल्यानंतर लगेच तुम्हाला उन्हात जायचं नाहीये. युजली जर तुम्ही घरी करणार असेल तर तुम्ही ते रात्रीच्या वेळी करा, जेणेकरून स्किन सेट व्हायला तुम्हाला वेळ पण भेटतो. आणि सकाळी करायचं किंवा दिवसा करायचं असेल तर ब्लीच केल्यानंतर एक साधारण कमीत कमी एक ते दीड तासानंतर घराबाहेर पडा. घराबाहेर जर पडणार असेल तर सनस्क्रीन वापरा, स्कार्फ वापरा, अगदी लगेच उन्हामध्ये जाऊ नका, त्यामुळे स्किनवर रिॲक्शन होण्याचे चान्सेस असतात. Thank you. Video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.